Shri Swami Samarth. कशा आहात सर्वजण? चांगले असाल तर स्वामींच्या कृपेने सर्वांना आनंदी जीवन मिळावे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर हे आमच्या गावाकडचा व्ह्यू आहे. तर गावाकडे चाललो आहे आज. तर विशेष काय तर गावाकडून फोन आलेला की पाऊस खूपच झाला आहे, तर तलाव म्हणजे आमच्याकडं जो तलाव आहे ते फुल भरलं आहे आणि त्यामुळे काय झालं, <laughs> आमची शेती वगैरे सगळं काही पाण्यात गेली ना. तर म्हटलं थोडंसं चक्कर मारून पाहावं तर काय झालं आहे काय नाही, कारण तिथं थोडंसं म्हणजे तलाव भरलेला आहे, तर थोडंसं फुटायची पण शक्यता सांगितली आहे. त्यामुळे त्याच्यासाठी शेतातून हे काढून देणार आहे, बंधारा पाट काढून देणार आहे. तर पाट काढण्यासाठीच लोकांनी फोन केलेला, तर म्हटलं जाऊन बघावं गावाकडं. तर पहा <laughs> पाणी आमच्या विहिरी वगैरे सर्व काही झाकून गेलं. तर इथं तीन चार विहिरी आहेत, तर तेवढ्या पूर्ण झाकून गेल्यात पाण्यामध्ये. पूर्ण हा तलाव भरून गेला. इकडंच आमची वरती इथं शेती आहे डोंगराच्या कडेला. तर पहा पूर्ण पाणी पाण्याने शेती पण झाकून गेली आहे, म्हणजे पूर्ण डुबूनच गेली त्याच्यामध्ये. आणि विहिरींनी फुल झाले, विहिरी पण फुल्ल झाल्या सगळ्या, कुठं दिसून पण येत नाही विहिरी आहेत म्हणून. या प्रकारचा असा पाट बंधारा पाटबंधारा म्हणजे साईडने काढून दिले त्यांनी. तर मोऱ्या वगैरे म्हणतात ना ते, ते त्यासाठी पाण्यासाठी, कारण पुढे जाऊन काही पाऊस जास्त झाला तर लोकांना गावाकडे त्रास नको म्हणून हे काढून दिले. तर ते पहा बरं केलं ते एक वेळचं, कारण खाली शेती तर जाऊ द्या, पण लोकांना काही जीवाला धोका नाही झाला पाहिजे, कारण पाण्याची प पातळी खूपच वाढली आहे. एवढं पाणी कधीच भरत नाही ह्या महिन्यामध्ये. अजून तर मोठाले पाऊस अजून परत अजून सुरुवात होणार आहे, तर त्याच्या आधीच म्हटलं तयारी करून घ्यावी आपली. तर लोकांनी अशी चारी काढून दिल्यात पाण्याच्या, तर बरं झालं ते पाण्याच्या चाऱ्या वगैरे काढल्यात. तर तेच पाहण्यासाठी आलो होतो गावाकडे. तर त्या पाण्याने म्हणजे घाबरट होते, कारण खाली गाव आहे, तळ्याच्या खालीच गाव आहे, तर पूर्ण गावामध्ये पाणी होईल, त्याच्यामुळं मग तलावाची सोय करून दिली आहे लोकांनी. तर एवढं हे केलं आहे तरी पण थोडं थोडं पाणी येतं आहे आणि सगळ्यांच्या शेता शेतात आणि याच्यात पाणीच पाणी झाले. तर पहा.
हा संध्याकाळचा व्ह्यू आहे गावाकडचा. तर संध्याकाळ झाली होती आम्हाला घरी येईपर्यंत. तर कसं वाटतं पाहते संध्याकाळचा व्ह्यू गावाकडचा. तर पाऊस पण सुरू होणार होता, त्याच्या आधी निघावं म्हटलं, पण थोडंसं साहेबांना काम होतं त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलो होतो. त्यानंतर निघलो घरी. पूर्ण गावाचा व्ह्यू असा आहे. तर आमचं हे गाव आहे, कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट करून. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर हे गावाचा थोडासा व्हिडिओ पण घेतला आहे, तो तुमच्याशी शेअर केला आहे. हे आमचं सगळं गाव आहे.